बघा, दोन संख्यातील फरक 4 व त्यांच्या वर्गातील फरक 80 आहे, तर मोठी संख्या कोणती? संख्या शाब्दिक उदाहरणे घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. लक्ष द्या, हा प्रश्न सोडवत असताना त्या संख्या, उदाहरणार्थ त्या संख्या आम्ही यक्स आणि वाय आहेत बा असं गृहीत धरायचं. आता त्या दोन संख्यातील फरक 4, मग ही मांडणी समीकरण स्वरूप करायची कशी, तर फरक म्हणजे वजाबाकी, हे समीकरण 1 प्राप्त होते फरकाचं, दोन संख्यातील फरक 4. आता त्यांच्या वर्गातील फरक 80, म्हणून ह्या ज्या संख्या आहेत यांचे वर्ग करा, यांच्या वर्गातील फरक 80. एक सूत्र आम्ही तुम्ही सर्वांनी अभ्यासलं, जसं की ए वर्ग वजा बी वर्ग या सूत्राचा विस्तार हा पहिल्या कंसामध्ये ए वजा बी, दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी याप्रमाणे होतो. आता ह्या पुष्टीचा आधार घेतला तर इथं यक्स वर्ग वजा वाय वर्ग या सूत्राचा विस्तार या सूत्राप्रमाणे करायचं जर ठरलं, इथं या समीकरणामध्ये हे यक्स म्हणजे ए आहेत आणि हे वाय म्हणजे जर बी आहेत, तर अशा पद्धतीची ही मांडणी म्हणजे पहिल्या कंसामध्ये यक्स वजा वाय, दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक वाय, याचा अर्थ हा त्यांच्या वर्गातील फरक 80 आहे आणि याचा विस्तार हा आहे. म्हणजे हे अशा पद्धतीचं दुसरं समीकरण लक्षात घ्या. आता प्राप्त झालेली ही माहिती इथं मांडा, जसं की यक्स वजा वाय, दुसऱ्या कंसामध्ये यक्स अधिक वाय, हे यक्स वर्ग वजा वाय वर्ग याचं काय आहे विश्लेषण, किंवा या यक्स वर्ग वजा वाय वर्ग या सूत्राचा हा विस्तार आहे, त्याला ही पुष्टी विस्तार सूत्रे प्रकरण इयत्ता 8वी. ओके, मग या वर्गाची बेरीज 80 समोर मांडा. एक गोष्ट आम्हाला माहित आहे, यक्स वजा वाय दोन संख्यातील फरक काय आहे? 4. याचा अर्थ असा की एक्स वजा वाय ची किंमत 4 आहे. मग एक्स वजा वाय ची किंमत 4 या एक्स वजा वायच्या ठिकाणी मांडा. हा दुसरा कंस, त्याच्यामध्ये एक्स अधिक वाय समोर 80. लेकरांनो, 4 कंसामध्ये एक्स अधिक वाय बराबर 80. एक्स अधिक वाय एकटे करा, 80 कडे जाताना 4 भागीला स्वरूपात का मांडतात सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडा दाखवा. म्हणून आता एक्स अधिक वाय बराबर हा 20 न गेलेला भाग लक्षात घ्या. इथं एक्स अधिक वाय बराबर काय प्राप्त झालं? 20. आणि एक्स वजा वाय म्हणजे काय तर 4. लक्षात घ्या. आता काय करायचं? एक्स वजा वाय आणि अधिक एक्स अधिक वाय, समोर एक्स वजा वाय ची बेरीज 4, एक्स अधिक वाय ची बेरीज 20. अशा पद्धतीनं मांडणी करून याला सोपे रूप द्या. म्हणजे आता कंसातून काढा, जसं की एक्स वजा वाय अधिक एक्स अधिक वाय बराबर ही समोर बेरीज 24. आता इथं बघा, वजा वाय अधिक वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, जर संख्या किंवा पद सारख्या असतात तर दोन्ही संख्यांचा लोप होत असतो, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. एक्स आणि एक्स यांची बेरीज 2 एक्स, समोर 24, एक्स ला एकटं करा, या 24 कड जाताना हे 2 भागीला आणि एक्स म्हणजे काय तर 12 हे उत्तर प्राप्त झालं. म्हणजे या एक्स ची किंमत किती हो सर? तर त्याचं उत्तर प्राप्त झालं 12. लक्षात घ्या. आता गणित काय म्हणते बघा, एक्स बराबर 12, एक्स बराबर 12 हे प्राप्त झालेलं उत्तर म्हणजे एक्स ची किंमत याला जर समीकरण आम्ही 2 म्हणलं, समीकरण 2 हे समजा, हे न समजता समीकरण 2 हे समजा, या समीकरण 2 मध्ये एक्स ची किंमत समीकरण 2 मध्ये ठेवा, म्हणजे एक्स अधिक वाय बराबर काय तर 20. एक्स ची किंमत 12 सर अधिक वाय बराबर 20, वायला एकटं करा, 20 कड जाताना 12 वजा स्वरूपात आणि वाय म्हणजे काय तर ही वजा बाकी 8. तर त्या संख्या, हा जो मुख्य प्रश्न आम्हाला विचारल्या त्या संख्या कोणत्या, तर त्या संख्या आहेत एक्स आणि वाय. एक्स म्हणजे काय तर त्या संख्या एक्स म्हणजे 12 आणि वाय म्हणजे 8, ह्या त्या संख्या 12 8.
अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न अभ्यासता येतील. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.